नमस्कार, मी डॉक्टर गुंफा कोकाटे, कला आणि वाणिज्य महाविद्यालय बेलापूर, Ninad Foundation महाराष्ट्र राज्य आणि बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे कला आणि वाणिज्य महाविद्यालय बेलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने गणपतलाल मुथ्था राष्ट्रीय काव्यस्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. बऱ्याच जणांची अजून मागणी आहे की मुदत वाढवून पाहिजे आहे आणि म्हणून बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ही मुदत वाढवलेली आहे. सर्वांना काव्यलेखनासाठी हार्दिक शुभेच्छा. खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स राष्ट्रीय से काव्यस्पर्धेला मिळतो आहे. आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. आयुष्याचं वाळवंट तुडवताना तुला खाव्याच लागतील ठेचा, सुरुंग पेरलेले अवतीभोवती तरी कामातून उजळत जातील दिशा. घामाच्या प्रत्येक थेंबातून आयुष्याची हिरवळ फुलेल आणि रक्ताच्या प्रत्येक धमन्यातून माणुसकीचा आवाज उठेल. जरीही भयानकाच्या दारात आपण जरीही दररोज पेटतात सरण, तेव्हाच जागृत होतील माणूस करणं माणुसकीची प्रस्फुरणे, तेव्हाच होईल नव्या युगाचे भरण. आता शब्दांचा लाव्हा पेटू देत, आता शब्दांचा लाव्हा पेटू देत आतल्या आत रक्ताच्या प्रत्येक धमन्यात. आता शब्दांचा लाव्हा पेटू देत आतल्या आत रक्ताच्या प्रत्येक धमन्यात. ही तर परिवर्तनाची नांदी आहे मराठी भाषेच्या जाज्वल्य इतिहासात, मराठी भाषेच्या जाज्वल्य इतिहासात. आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आपण राष्ट्रीय स्पर्धेला मोठा प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावित्री, जय संविधान.